सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18वा ओवी ६६३ ते ६८९. तरी मिया लागलिया कैसे पुढील जळतसे हे नेणिजे हुताशे जिया परी. पैशस्त्रे मिया तिखटे नेणिजे कैसे निनिवटे का नेणिजे कालकुटे आपुले केले. तैसा पुढीलया आपुलिया घातू करीत धनंजया दरी ओखटिया क्रिया जोका. तिया करिता ही वेळी काय झाले हे न संभाळी चळला वायू वाहटुळी चेष्टे तैसा. पै करणिया आणि जया मिळू नाही धनंजया तो पाहुनी पिसेया कैचित्राय. आणि इंद्रियांचे उगरिले चरोनी राखे जो जियाले बैला तळी लागले गोचिड जैसे. आसया रुदना वेळू नेणतावरी बाळू रहाटे उच्छृंखळू तया परी. जो प्रकृती आतलेपणे कृत्याकृत्य स्वादू नेणे फुगे केरे घालेपणे उकरडा जैसा. म्हणून मान्याचे नी नावे ईश्वराही परिन खालवे स्तब्धपणे न मनवे डोंगरासी. आणि मन जयाचे विषकल्लोळी रहाटी फुडी चोरिली दिठी किरते ओली पण्यांगनेजी. किंबहुना कपटाचे देहची वळिले तयाचे ते जिणे की जुवाराचे टिटे घर. नोहे तयाचा प्रादुर्भावो तो साभिलाष भिल्लांचा गावो म्हणून नये येवो जावो तया वाटा. आणि आणिकांचे निके केले विरू होय जयाले जैसे अपेय पया गिनले लवण करी. हा ही वैसा पदार्थू घातलिया गियातू ते चिक्षणी धडाडी तू अग्नी होय. नाना सुद्रव्ये गोमटी जालिया शरीरी पैठी होऊनी ठाती किरटी मळूची जेवी. तैसे पुढिलांचे बरवे जयाच्या भीतरी पावे आणि विरुद्धची आघवे होऊनी निगे. जो गुण घे दे दोख अमृताचे करी विख दुध पाजलिया देख व्याळू जैसा. आणि ऐहिकी जियावे जेणे परत्रासाच यावे ते उचित कृत्य पावे अवसरी जिये. तेव्हा जया पैसी निद्राये ठेविली ऐसी दुर्व्यवहारी जैसी विटाळे लोटे. पै द्राक्ष रसा आम्र रसा वेळे तोंड सडे वायसा का डोळे फुटती दिवसा डुडुळाचे. तैसा कल्याण काळू पाहे तै तया ते आळसू खाये ना प्रमादी तरी होये तो म्हणे तैसे. जेवीची सागराच्या पोटी जळे अखंड आगीटी तैसा विषादू आहे गाठी जीवाची जो.
लेंडोरागी धुवा धुमावची का पानांगी दुर्गंधी तैसा तो जीवितावधी विषादे केला आणि कल्पांताची आपारा वेगळेही जो विरा सूत्र धरी व्यापारा साभिलाषा. अगा जगाही परवती सुचा वाहे पै चित्ती करिता विषी हाती तृणही न लगे. ऐसा जो लोका तू पापपुंजू मूर्तू देखसी तो अव्याहतू तामसू करता. एवं कर्म करता ज्ञान यातीचे त्रिधा चिन्ह दाविले तुझ सुजन चक्रवर्ती. श्रीराम श्रीराम श्रीराम.